गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललंय मंडळी? मग काल बघितलं असेल आम्ही क्लाउड किचनची घोषणा केली आहे. मंडळी, तुम्हाला अजूनही ऑर्डर द्यायची असेल तर आमच्या मला मेसेज करा आणि मेसेज करा, व्हॉट्सअप करा. मी नंबर दिला आहे त्याच्यावर, नंबर देईन त्याच्यावर, सॉरी, आता सध्या तरी इन्स्टावर तुम्ही मेसेज करा. आणि चला मंडळी, आता या तुर्तास तरी नाश्ता करायला या. ते सोयाबीनची भाजी आहे, मस्त की दूध आहे, इथे गरम गरम भाकऱ्या आहेत. तर चला या नाश्ता करूया. त्रिशा करते का नाश्ता? त्रिशा पण आले आमच्याकडे. <laughs> त्रिशा ये नाश्ता करायला. तर मंडळी, आता तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची म्हणजे आजच्या दिवसातली आनंदाची गोष्ट म्हणजे आपण अजून एक पाऊल थोडंसं पुढे सरकलो आहे. आपले 800 सबस्क्रायबर आपण क्रॉस केलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. एक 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 पाऊल पुढे सरकतो आहे आणि त्यात तुमची साथ चांगली मिळते. खरंच हेच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आम्हाला असंच असंच पुढे जायचं आहे. नक्कीच आपण आता पहिलं जेव्हा मी चॅनल सुरू केलं होतं तेव्हा मला असं काही वाटलं नव्हतं की आपण 1000 सबस्क्रायबर क्रॉस करू वगैरे, असं काही नाही. पण त्याआधी नंतर नंतर हळूहळू <clears throat> मी ब्लॉग शूट करू लागलो आणि त्याच्यानंतर मग हळूहळू एक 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 पाऊल पुढे सरकतो आहे. आत्ता 801चा टप्पा आम्ही गाठला आहे. 801 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले आहेत. आणि काही वेळा सबस्क्रायबर कालपासून मंडळी मी खरंच डोळे लावून बसलेलो, कधी सबस्क्रायबर वाढत आहेत, कधी सबस्क्रायबर वाढत आहेत, <laughs> एक ओढ असते. पण मध्येच 794, 796, परत 794, 795 असे होत होते. आणि फायनली आता थोड्या वेळापूर्वीच आपले 801 सबस्क्रायबर आपण झालेले आहेत. खरंच धन्यवाद मंडळी, पुन्हा एकदा धन्यवाद, मनापासून धन्यवाद. मला माहिती आहे का, बऱ्याच वेळेला मी जेव्हा गावी वगैरे जातो त्याच वेळेला माझ्या व्हिडिओमध्ये कंटेंट असं सापडतो. बाकी डेली ब्लॉगर तर डेली ब्लॉगिंगमध्ये जे आपल्या घरातलं रुटीन आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असतो. तरी पण तुम्ही असं सपोर्ट ठेवताय, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ पाहता, रील्स पाहता आणि हळूहळू ते पुढे पुढे सरकत आहे. खरंच खूप मनातनं एक वेगळीच भावना असते. अजून मला आता 200चा टप्पा पार पडायला अजून किती वेळ लागतो काय माहिती, देव जाणो. पण चला, ह्या टप्प्यावर आलो आहे तर खूप आनंद आहे आणि खूप बरं देखील वाटतं की बाबा झाले. <laughs> पण यात सर्वात मंडळी महत्त्वाचं तुमची भूमिका आहे. तुम्ही व्हिडिओ माझ्या आवर्जून बघताय, मी स्वतः मान्य करतो. त्यामुळे बऱ्याच वेळेला कंटेंट नसतो, डेली रुटीन लाईफ असते. अर्धा लिटर, एक मिनिट हा.
तर मंडळी, प्रत्येक टप्प्यावर पुढे पुढे सरकताना प्रत्येक गोष्टीचा आनंद होतोच आपल्याला आणि मला तर खूपच होतो. मला एक सबस्क्रायबर जरी वाढला ना मंडळी, तरी लाख सबस्क्रायबर झाल्यासारखे वाटतात. तर मला खूप आनंद होतो, प्रचंड होतो, प्रत्येकालाच होतो. माझ्यासारखा तुम्हाला देखील होत असेल छोट्या छोट्या गोष्टींवर आनंद. फक्त मी तो शेअर करतो. <laughs> माझ्या आपला हक्काचं प्लॅटफॉर्म आहे, आपल्याला कुठे बोलायला भेटत नाही, कुठे स्टेज भेटत नाही किंवा कुठे माईक भेटत नाही, पण हे आपल्या हक्काचं प्लॅटफॉर्म आहे जिथे मी बोलू शकतो, मनातल्या भावना व्यक्त करू शकतो. तुम्हाला ते कितपत आवडतं हे मात्र मला आवर्जून कळवत जा मंडळी. म्हणजे माझे सबस्क्रायबर जरी वाढत असले ना <clears throat> तरी एक मला खंत नेहमीच आहे, मला कमेंट्स येत नाहीत. एक आमच्या मंगलताई ससाने ताई सोडल्या तर त्यांच्या व्यतिरिक्त मला काही कमेंट येत नाहीत जास्त करून. मोस्टली तर कमेंट करत जा मंडळी. कमेंट केलं तर मला असं बरं वाटतं की बाबा कोणतरी बघते. चांगल्या वाईट ज्या काही कमेंट असतील, तुमच्या मनातल्या भावना त्या मला सांगत जा. सुरुवाती सुरुवातीला आपले ॲडव्होकेट अतुलदादा होते, ते कमेंट करायचे, पण नंतर त्यांनी मला वाटतं आता बघतायत की नाही काय मला माहीत नाही, पण ते पण आता कमेंट करत नाहीत. तर असेल काय काय चुका होत असेल आपल्याकडनं, आपल्याला व्हिडिओमध्ये कंटेंट दाखवताना काही प्रॉब्लेम येत असतील, काही सुधारणा करायची असेल तर नक्की सांगा. त्यानंतर एक दोन सबस्क्रायबरने आपल्याला सांगितलं होतं की तुमचा हा कंटेंट हिंदीमध्ये सांगा. तर हिंदीमध्ये सांगणं कसं माहिती का, आपल्या चॅनलचा मेन उद्देश जो आहे तो मराठीमध्ये आपण स्टार्ट केला होता आणि आपलं चॅनल मराठी आहे, मग मराठी भाषिकांसाठी आहेच आहे, पण इतर भाषिकांसाठी आहे हा. पण त्यांना त्या माझं मी जी माहिती सांगतो किंवा मी जे बोलतो ते कदाचित समजत नसेल, तर माझा प्रयत्न नक्कीच असतो की मी असं सांगत जावं, त्यांना समजावं. पण मी मोस्टली काय काय थिंग्स मी मध्ये प्रयत्न केला होता एक दोन व्हिडिओमध्ये बोलण्याचा हिंदी, तर कधी कधी ओघाने ते आपलं चालूच होतं मराठी. जर सॉरी, मी जर हिंदी भाषिक जर कोणी आपले सबस्क्रायबर असतील नक्कीच त्यांना समजत नसेल हे, तो मैं तहे दिल से माफ़ी चाहता हूँ उन लोगों के लिए जिनको मेरी मराठी भाषा समझ में नहीं आती है, लेकिन उनके लिए मैं अलग से ऐसा कंटेंट बनाने की कुछ कोशिश तो, हाँ, कुछ नई जगह जाऊँगा तो मैं थोड़ा अलग भाषा में कंटेंट मतलब डिस्क्राइब करने की कोशिश ज़रूर करूँगा. और फिर से एक बार धन्यवाद, मेरे 801 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हैं. आप सभी को बहुत बहुत धन्यवाद. आप मेरे जो ट्रैवल में मतलब ब्लॉगिंग के ट्रैवल में मेरे साथ हो, आप मेरे से जुड़ रहे हो, बहुत ही खुशी है मुझे इस बात की. और चलो आगे के देखिए होता है क्या, <laughs> कहाँ तक ये सफ़र जाता है, लेकिन मेरी कोशिश तो पूरी जद्दोजहद से रहेगी. माझा प्रयत्न हा नेहमीच राहील की व्लॉग चांगल्यात चांगले व्लॉग निर्माण करण्याचा मी प्रयत्न करतो आहे, कंटेंट देण्याचा प्रयत्न करतो आहे. व्लॉगिंग नाही झाली तर रील्स करतो आहे छोट्या छोट्या, जेणेकरून तुमच्या नेहमीच टचमध्ये राहीन. असा अजिबात कुठे प्रवाहाच्या बाजूला होणार नाही. तुमच्यासोबतच राहण्याचा प्रयत्न नेहमी करतो मी. हां, मी पुन्हा एकदा मान्य करतो की कंटेंटमध्ये मोस्टली काही नसतं. सकाळी गुड मॉर्निंग मंडळी, नाश्ता, जेवण, रात्री गुड नाईट एवढं असतं. कधी कधी एक एक दीड दीड मिनटाचे अक्षरशः व्हिडिओ होतात आणि दीड दीड मिनटाचे व्हिडिओ होतात. पण आता त्याला काय सध्या तरी माझ्याकडे पर्याय नाही, कारण मी नेहमी जाईन बाहेर कुठे तेव्हा तर नक्कीच व्हिडिओ शूट करेन. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये आपल्या सिरीज आपण म्हणजे आपण प्रयत्न करतो बाबा चला देवदर्शन वगैरे असं असं काय काय हे करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे मुंबईच्या जीवनातनं, धकाधकीच्या जीवनात आणि प्लस जॉब सांभाळून हे सगळं करणं तितकंसं शक्य होत नाही. पण नाही, करायला हवं. जर आपण लोकांच्या मनोरंजनासाठी, लोकांचं एंटरटेनमेंट करण्यासाठी काही आपण गोष्ट चालू करतो आहे तर ह्या गोष्टी सगळ्या करायला हव्यात. तर चला, हे मला तुमच्याशी मनोगत मांडायचं होतं, बरं वाटलं. पुन्हा एकदा धन्यवाद, धन्यवाद. मी एक पाऊल पुढे सरकलो आहे तुमच्यासोबत, असेच साथ ठेवा, बरं वाटतं. आता आपण जेवायला बसलो, रात्रीचे जेवायला बसलो. मस्त की खिचडी भात बनवलं आहे, त्यासोबत हे कुरकुरे. <laughs> चला या, दक्ष जेवला, दक्ष तिकडे, दक्ष आणि परी तिकडे अभ्यास करतायत. चला, तनू बसला इकडे जेवायला. चला या जेवायला मंडळी. आज समीक्षा बघा कुठे हळदी, आज दुसरं कुठे हळदी कुंकू होतं. हे बघा, आकर्षक अशा भेटवस्तू वाटल्या जातात. हे बघा, अरे वा वा वा, मसाला ठेवायचा बरं आहे. असं छान असं हळदी कुंकू, <laughs> हळदी कुंकूचं गिफ्ट चांगलं आहे, बरं आहे.
चला.
<laughs> बघा दोघं अभ्यास करतायत.
मी चालली आता पक्का करणार आहे.
पक्का ना?
हा.
केलंय नाही तर unsubscribe करशील, नको काय.
वा.
नाही केलं.
नको नको, बरं नको करू. तो तनू झोपला बघा तिकडे खेळून खेळून.
मम्मीच्या फोनवर केलंय, नाही तर अनसबस्क्राईब करेन होती.
काय?
परी.
अभ्यास करा तनू. हे बघा, तनू इकडे झोपला पण, आणि या दोघांचा अजून अभ्यासच चाललाय, परीचा आणि गटूचा.
हॅलो आम्ही.
<laughs> परीचा अभ्यास आणि समीक्षा इकडे बघा, रात्रीचे 10:30 भाजी निवडते मस्तपैकी. बघा इकडे आता समीक्षा भाजी निवडते उद्याच्या ह्याच्यासाठी. कशासाठी?
उद्या आपल्याला नाश्त्यासाठी जो आपण तुम्हाला रोज दाखवतो चपाती भाजीचा ना.
नाश्ता.
समीक्षा, उद्या कुठे आहे हळदी कुंकू?
माहित नाही मला उद्या कुठे, कुठे ना कुठे तरी असतोच.
बरोबर, कुठे ना कुठेतरी असतं.
आमंत्रण आले की जायचं.
बरोबर ना? नाही आमंत्रण आलं तरी जायचं.
नाही नाही, तसं नाही.
नाही?
आमंत्रण आल्यावर जायचं, असं काय.
अरे काय नाही, एन्जॉय यार.
गर्दी किती आता हल्ली, लय गर्दी हळदी कुंकवाला.
हा, म्हणजे आता जेवण खाऊन बसलोय जरा असं निवांत आपलं मस्त एन्जॉय करतोय. एन्जॉय कसलं, <laughs> बसलोय आपलं पत्र्यावर बसलोय, कंटाळा आला.
पत्र्यावर बसलोय. कसला?
चला आता झोपतो. सकाळी जरा लवकर उठलोय, असं जरा लवकर उठायचं आहे.
उद्यापासून शाळा चालू आहे.
उद्यापासून शाळा चालू, म्हणजे शाळा चालूच होत्या रेग्युलर शाळा. आता एक्झाम होत्या ना, तर एक्झामचं टाईम टेबल वेगळं असायचं. आता फुल डे शाळा उद्यापासून रेग्युलर शाळा. आता काही दिवसांनी परत 10वीच्या परीक्षा चालू होतील आणि मग पुन्हा टाईम टेबल चेंज होतील. आता 12वीचे, 10वी 12वीचे पेपर चालू होतील ना.
आपल्या शाळेत नाही होत टाइम टेबल, कारण की आपल्या शाळेत सेंटर नाही ना.
त्याच्यामुळे आपल्या शाळेत म्हणजे आमच्या मुलांच्या शाळेत बघा. मग बाकी काय चाललं तुमच्याकडे मंडळी?
सेंटर चालू.
मंडळी, आज तर आनंदाची गोष्ट घडली, तुम्ही बघितलं असेल, आपले सबस्क्रायबर झालेले आहेत 800च्या वर. चांगलं आहे, असाच सपोर्ट ठेवा, असंच मस्तपैकी ठेवा, जरा छान वाटतं. आता परत 100, अजून 100 पुढे, अजून त्यात 100चा पाडा एक पाऊल पुढे सरकण्यासाठी अजून किती काळ जाते काय माहिती. <laughs> पण नाही, होईल होईल, तुमचा सपोर्ट चांगला आहे, असा सपोर्ट ठेवा मंडळी. तर जरा तुर्तास तरी मंडळी या अशा सुंदर अशा नोट्सवर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. तुम्हाला जर आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, आमचा जे आहे, जे आम्ही अजून का तुमचा काही रिस्पॉन्स आला नाही दिसत नाही. आणि आम्ही जे बोललो होतो तुम्हाला क्लाउड किचन, तर क्लाउड किचनसाठी हो जास्तीत जास्त ऑर्डर पाठवा असं माझं म्हणणं आहे, जेणेकरून समीक्षा बिझी राहील. <laughs> नाही नाही, तिला मी पण मदत करेन. तर पाठवा ऑर्डर तुमच्या, आम्हाला कमेंट करून पाठवा ऑर्डर, ठीक आहे. तर चला तुर्तास मंडळी इथेच थांबतो. Bye bye, good night. पुन्हा भेटू उद्या सकाळी.